नमस्कार, मी अविनाश चिलेकर. PCB टुडेमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. PCB कट्टामध्ये काल ज्या विधानसभा निवडणुका झालेल्या आहेत राज्यामध्ये 288 मतदारसंघात, आपण पिंपरी चिंचवड, भोसरी आणि मावळ या चार विधानसभा मतदारसंघातलं प्रिडिक्शन आत्ता त्याच्यावरती चर्चा करणार आहोत. माझ्यासोबत आहेत ज्येष्ठ पत्रकार मनोजजी मोरे. मनोजजी, आपलं स्वागत.
मी पत्रकार म्हणून नाही, पण मी नागरिक म्हणून, नागरिकाचे कसे व्ह्यूज असतात आपण बोलूया, ठीक आहे.
मनोज मोरे यांचा प्रचंड मोठा अनुभव आहे. ते सर्व राजकीय नेते, कार्यकर्ते यांच्याशी संपर्कात असतात आणि मतदारांशी त्यांचा क्लोज संपर्क असतो.
सतत असतो, कॉन्टॅक्ट असतो, ठीक,
तर परिस्थिती अशी आहे की चिंचवड विधानसभा मतदारसंघ, मनोज, मला वाटतं चिंचवड विधानसभा मतदारसंघ हा राज्यातला दुसऱ्या क्रमांकाचा मोठा मतदारसंघ आहे.
करेक्ट.
6,63,000 मतदार आहे. बऱ्यापैकी तिथे 60-61%, 60% मतदान चिंचवड मतदारसंघामध्ये झालेलं आहे, जिल्ह्यात आहे.
जिल्ह्यात तर आहेच मोठा. हां,
तर चिंचवड मतदारसंघामध्ये तुला काय परिस्थिती वाटते नेमकी, तुझं मत काय पडतं?
मला तर चिंचवडमध्ये असं वाटतं राहुल कलाटे आणि शंकर जगताप यांच्यात चांगली चुरस होणार आहे, चांगली फाईट होईल. भाऊसाहेब भोईर पण भरपूर मते खातील, पण शंकर जगतापांना एज आहे, जसं आपण थोड्या वेळापूर्वी चर्चा करत होतो, शंकर जगतापांना एज आहे. तुला काय वाटतं?
नाही, मला स्पष्ट याच्यामध्ये दिसतं की शंकर जगताप हे या विन पोझिशनमध्ये दिसत आहेत आता. त्याचं कारण असं आहे की या विधानसभा मतदारसंघामध्ये महायुती आणि महाआघाडी अशा दोन्ही जर बाजू आपण तुलना समोरासमोर ठेवली तर त्याच्यामध्ये महायुतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस, अजित पवार, भाजप आणि त्याच्यामध्ये शिवसेना शिंदे गट, या तिघांचं ज्या पद्धतीने एक आपण मेतकूट जमायला पाहिजे ते फार पद्धतशीर जमलं होतं. जगताप कुटुंब आणि शंकर जगताप यांच्या विरोधामध्ये शंकर जगताप नको म्हणून भाजपमध्ये मोठा उठाव झाला होता, तो उठाव शमला. नंतर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये ही जागा भाजपला नको तर राष्ट्रवादीला पाहिजे, केवळ जगताप कुटुंब टार्गेट होतं, तो सुद्धा विरोध मावळला अजित पवारांच्या चर्चेमुळे, मध्यस्थीमुळे. या पद्धतीने शंकर जगताप यांनी संपूर्ण वातावरण ते त्यांच्या फेवरमध्ये ज्या पद्धतीने करून घेतलं.
नाही, पण तुझं म्हणणं असतं की शंकर जगतापांना एज आहे म्हणजे शंकर जगतापच जिंकणार. मला
जिंकू शकतात, मी ते सांगतो, जिंकू शकतात.
वाटतं ही फाईट क्लोज अप होईल.
त्याचं कारण परिस्थिती
सगळ्यात महत्वाचं म्हणजे काय की पवारांनी जी रॅली का रोड शो घेतला, त्या रोड शो मध्ये एक वातावरण निर्माण झालं दोन्हीकडे, भोसरीमध्ये पण आणि चिंचवडमध्ये.
चिंचवडमध्ये पण दोन्ही
ते वातावरण राहुलच्या फेवरमध्ये जाईल आणि म्हणून राहुल टफ कॉन्टेस्टमध्ये, मी नाही म्हणत की राहुल कलाटे जिंकतील किंवा शंकर जगताप, दोघांचा टफ फाईट होईल, क्लोज फाईट होईल. तुझं जर मत असेल की शंकर जगतापच जिंकतील तर मला असं वाटत नाही. चांगली फाईट होईल दोघांमध्ये, दोघांमध्ये खूप चांगली फाईट होईल, थोड्या फरकाने जिंकू शकतो कोणी.
नाही, फाईट होईल ना, फाईट होईल. नाही, राहुलच्या बाजूनी सांगतो ना, राहुल
शंकर जगताप का लक्ष्मण जगताप नाहीये जिथे वन साइडेड होत होती.
नाही नाही नाही, तो विषय नाही.
हा, त्यांचं पहिलीच निवडणूक होती, त्यांचा ते पहिली निवडणूक असल्यामुळे काय म्हणतात, बेनिफिट ऑफ डाऊट आपण त्यांना देऊया.
नाही, प्रश्न नाही. पण राहुल कलाटेंच्या बाबतीमध्ये असं झालं की शिवसेना जी ठाकरेंची आहे ती शिवसेना राहुल कलाटे यांच्या प्रचारात कुठे दिसेना.
हा, त्यांना
त्यांचे शहर प्रमुख नव्हते, त्यांचे माजी आमदार नव्हते.
दिसली नाही ते करेक्ट, कारण राहुल कलाटे हे तळ्यात मळ्यात होते ना.
हा, त्यांची उमेदवारी उशिरा डिक्लेअर झाली,
मध्येच त्यांनी राजीनामा दिला होता शिवसेनेतनं, एकनाथ शिंदेना जाऊन भेटले, त्यानंतर ते वातावरण त्यांच्या विरुद्ध किती. पण मला असं वाटतंय की त्यांनी तिकीट जे येणार राष्ट्रवादीने खूप शरद पवारांच्या पार्टीने खूप वेळ लावला त्यांना.
फार उशीर झाला.
तुम्हाला जर द्यायचं होतं तर आधी द्यायचं ना, बॉलरला स्टार्ट घ्यावा लागतो. राहुलला स्टार्ट घ्यायला संधी दिलीच नाही, जा तिकडनंच बॉलिंग टाक, ही काय पद्धत आहे? तुम्हाला संधी होती, तुम्हाला माहिती होतं तुमच्याकडे एकच उमेदवार आहे तर त्यांना द्यायचं होतं.
महायुतीमध्ये, महाविकास आघाडीमध्ये ही जागा शिवसेनेला की शरद पवारांच्या राष्ट्रवादीला याच्यामध्ये शेवटपर्यंत घोळ सुरू होता.
हा,
त्याचा सगळ्यात मोठा फटका राहुल कलाटे यांना बसू शकतो.
नाही, पण तुला सांगू का, मुद्दा असा होता की शिवसेना किंवा उबाठा उद्धव सेनेला पण राहुल कलाटेलाच तिकीट द्यायचं होतं.
तो द्यायचा होता ना.
मग राहुल कलाटे जर यांचा कॉमन कॅन्डिडेट होता तर राहुल कलाटेंना आधीच दोघांनी सहमती करून आधी जाहीर करायचं होतं ना. तुम्ही संधी तर द्यायला पाहिजे ना. तुम्ही शेवटचे 4 तारखेनंतर त्यांना संधी देताय, तेव्हा तुम्ही स्ट्रॅटेजी प्लॅन करताय, चुकतंय तुमचं सगळं.
तिथे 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 नाना काटे सुद्धा तितकेच प्रतिस्पर्धी म्हणून तगडे उमेदवार होते, भाऊसाहेब भोईर सुद्धा होते, मोरेश्वर भोंडवे हे खास शिवसेनेतून उमेदवारी मिळावी म्हणून तिकडे गेले होते.
हो
त्याच्यामुळे स्पर्धेमध्ये नाव ही 3-4 होती, पण उमेदवार हे राहुल कलाटे असतील हे त्यावेळेस आधीच फिक्स झालं होतं. फक्त जागा वाटपाचा घोळ आणि त्याच्यामुळे प्रचाराला मिळालेला कमी अवधी, त्याच्यामुळे जी बट्टी जमायला पाहिजे असते थोडक्यामध्ये, एखादं तुम्हाला निवडणूक लढवायची असेल तर त्यासाठी सगळ्यांचा कार्यकर्त्यांचा संच जमवायला पाहिजे असतो, नेत्यांचा संच, बैठका, सगळे जे नाराज घटक आहेत ते सगळे एकत्र करणे, त्यांच्याशी चर्चा करणे, संवाद करणे, त्याच्यामुळे सगळ्या गोष्टींचा जो वापर करायचा असतो तिथे राहुल कलाटेंची थोडीशी कमी जाणवली, त्याचा परिणाम त्यांच्या मतदानावर.
बरोबर आहे. माझं पण तेच मत आहे की राहुल कलाटेंना जर समजा राहुल कलाटे ट्रेल झाले किंवा हरले तर मला वाटतं की पार्टी जबाबदार आहे त्याला, राहुल कलाटे नाही, राहुल कलाटे फायटर आहे.
पार्टी जबाबदार राहुल कलाटे. राहुल कलाटे फायटर आहे, त्यांनी 3 निवडणूक लढवल्या.
हा
मागच्या निवडणुकीला 1,12,000 मतं घेतली. जगतापांच्या विरोधात एकाकी लढत सर्वांनी त्यांना पाठिंबा दिला, एकाकी लढले आणि जोरदार फाईट दिली.
बरोबर. पण आता पण मला वाटतं लक्ष्मण जगताप रेसमध्ये इथं नाहीये, शंकर जगतापांची पहिली निवडणूक आहे.
तशाच पद्धतीने आता ते फाईट देऊ शकतात.
हा, म्हणून मला असं वाटतं की ही फाईट चांगली टफ होणार आहे. आपण आता इथं जसं तू म्हणला की शंकर जगतापांनी एजे लगेच की तू घोषित पण केलं ते जिंकले म्हणून, पण मला असं वाटतं
भाजपनी आहे नाही, घोषित नाही, घोषित नाही, जिंकण्याची शक्यता. आपण हे सगळे अंदाज व्यक्त करतोय, अंदाज व्यक्त करतोय.
चांगली फाईट होईल, पॉसिबिलिटीज आहे. येस, अंदाज व्यक्त करतो.
जी कालची परिस्थिती आहे,
आपण लोकशाहीत राहतो, आपण अंदाज आपला व्यक्त करू शकतो.
हा
मी अनेकांना रस्त्यावर विचारतो, बाबा कोण जिंकतात तुम्हाला वाटतं? नको बाबा, घाबरतात ते व्हिडिओला, त्यांना वाटतं कोणतरी मारल येऊन. अरे लोकशाहीत राहतो आपण, बोलायचं बिंदास, कोणाच्या बापाला घाबरायचं नाही.
नाही, ते आपले अंदाजे सगळे, अंदाजे सगळे.
हा, आपला अंदाज आहे, पॉसिबिलिटी आहे आपली.
त्याच्यामध्ये महाविकास आघाडीला, मनोज, महाविकास आघाडीला मुस्लिमांची एक गठ्ठा मतं लोकसभा निवडणुकीप्रमाणे मिळतील अशी एक शक्यता होती, पण तशी शक्यता या निवडणुकीत आता विधानसभेला दिसली नाही.
हा,
तीनही मतदारसंघामध्ये चिंचवड, पिंपरी, भोसरी तीनही मतदारसंघामध्ये मुस्लिम मतदार मागच्या लोकसभा निवडणुकीला मोदी नकोत म्हणून ज्या पद्धतीने रांगा लावून अगदी 100% मतदान केलं होतं त्यांनी, तसं विधानसभेला आता ते चित्र नव्हतं.
नाही मला बरोबर नाही, रांगा जरी लावल्या नसतील ना तरी मुस्लिम समाजामध्ये नाही का एक राग आहे, ज्या तऱ्हेने भाजप आणि संघ परिवार त्यांच्या विरुद्ध नाही का व्हिडिओ स्टेटमेंट्स येत असतात, त्यामुळे मला नाही वाटत की मुस्लिम समाजाने महायुतीला मतदान केलं असेल.
भाऊसाहेब भोईर किती परिणाम करतील?
तुम्ही स्ट्रॅटेजी बघितली का, ते कशी स्ट्रॅटेजी अडॉप्ट केली त्यांनी? अजितदादांना तिथं नवाब मलिकला मुंबईमध्ये उभं करून दिलं, बरोबर आहे.
हो,
ते सांगू शकले असते नका करू म्हणून, पण तरी पण अजितदादांना त्यांनी दिलं, कारण मुस्लिम
नाही, त्यांचा विरोध होता, भाजपचा पहिल्यापासून विरोध होता.
मुस्लिम समाजाचं मन जिंकायचं होतं त्यांना. भाजपची स्ट्रॅटेजी होती ती. भाजपने विरोध नावाला विरोध केलाय तो नाही,
भाजपचा नाही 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 मनोज मनोज भाजपचा नवाब मलिक यांच्या नावाला पहिल्यापासून
पण तो नावाला तो ड्रामेबाजी आहे, ते नाटक आहे, नौटंकी आहे ती, ते खोटं आहे सगळं. त्यांना काहीतरी असं दाखवायचं होतं की अजितदादा आमच्या बरोबर आहे आणि आम्ही मुस्लिमांच्या बरोबर आहोत. त्यांना ते दाखती स्ट्रॅटेजी खेळले ते, समजून घ्या. त्यांनी ते विरोध केला नावाला, बरं त्यांची युती तुटली असती ना मग.
नाही, हा
तुम्हाला जर एवढं वाटतंय की ते म्हणतात की नवाब मलिकचे टेररिस्ट लिंक आहे, मग युती तुटू शकली असती. अहो इथे एकाच सीटसाठी शिवसेना आणि बीजेपीची युती किती वेळा तुटलेली आहे तुम्ही सांगा. हे ड्रामेबाजी बीजेपीची, बीजेपीना एक मेसेज द्यायचा होता मुस्लिम समाजाला मध्ये.
तुला याच्यामध्ये चिंचवड मतदारसंघामध्ये मला सांग, भाऊसाहेब भोईर अपक्ष होते, तगडे उमेदवार, किती
भाऊसाहेब चांगले मतदान पडतील, भाऊसाहेब हे खूप मितभाषी आहेत, पोलाईट बोलणारे,
परिणाम कोणावर होऊ शकतो त्यांचा?
मग दोघांवर परिणाम होईल ना, दोघांची मतं इकडे तिकडे डिवाइड होतील ना.
महाविकास आघाडी आणि महायुती दोघांना
हा, दोघांकडे जातील ना मतं, दोघांकडे. कारण तसं म्हटलं की भाऊसाहेब भोईर हे महायुतीतले ना, राष्ट्रवादी तिकडची आणि ओरिजिनल ते इथले सेक्युलर,
महायुतीतले, त्याच्यामुळे महायुतीवरती त्याचा परिणाम अधिक होऊ शकतो.
परिणाम होऊ शकतो, पण दोन्हीकडे परिणाम होईल.
दोन्ही हा चिंचवडच्या बाबतीतला विषय झाला.
नुसतं महायुतीत चिंचवड
मला पिंपरीच्या बाबतीत सांग, पिंपरी मतदारसंघ हा सुद्धा फार चर्चेत राहिला होता. अण्णा बनसोडे यांना उमेदवारी मिळणार की नाही, ते पुन्हा हॅट्रिक.
असं वाटतच नव्हतं अण्णांना देतील, पण दुसरं मन म्हणत होतं अण्णांना देतील, पण कारण अजित पवार कसे आहेत, अजित पवार निष्ठावंतांना, लॉयलिस्ट लोकांना बरोबर त्यांनी काळजी घेतात. अजित पवारांबरोबर अण्णा बनसोडे उभे होते 2019 मध्ये, जेव्हा अजितदादांनी रिबेलियन केलं होतं, बरोबर आहे. फक्त एकच आमदार होता शेवटपर्यंत उभा होता आणि नेहमी ते अजित दादांबरोबर असतात. त्यांनी काम केलं का नाही केलं, अजितदादांना ते खूप आवडतात, म्हणून अजितदादा त्यांना तिकीट देणारच होते. पण अजितदादांच्या हे लक्षात नाही आलं की बाबा इकडं काय कामं झालेली नाहीयेत आणि लोकांच्या मनामध्ये रोष होता. पण इथं काय झालेलं, ॲडव्हान्टेज काय होतं की शरद पवारांच्या पार्टीत त्यांनाच कल्पना की उमेदवार कोण उभं करायचं, त्यांना काय ते विचारत होते, सगळ्यांकडनं फीडबॅक घेत होते, पण त्यांना माहित नव्हतं सुलक्षणा शिलवंतांच्या विरुद्ध आपण नाहीये, पण सुलक्षणा शिलवंत हे वीक कॅन्डिडेट वाटत होत्या. त्यांनी एकदाच मला वाटतं नगरसेविका झाल्या, त्यांचा आवाका म्हणतो किंवा कॉन्टॅक्ट म्हणतो, संपर्क म्हणता, तो तेवढा नव्हता. मग मला असं वाटत होतं, वाटतंय की इथं अण्णा बनसोडेंनाच ॲडव्हान्टेज येते. आणि बऱ्याच ठिकाणी असं दिसत होतं की झोपडपट्टीमध्ये नाही का बरंच काय चाललं होतं, बरंच काही चाललं होतं.
हा, तू साक्षीदार आहे बऱ्याच गोष्टीचा.
मी साक्षीदार होतो, लांडेवाडीला मी उभा होतो, बघत होतो जे काय चाललं होतं बऱ्याच ठिकाणी. तर मला इथं फुल वाटतं की अण्णा बनसोडेंना एज आहे, क्लिअर कट एज आहे इथं.
हा,
पण पण ते सांगितलं ना अण्णा बनसोडेंना एज आहे म्हणून की समोरचा उमेदवार काय एवढा स्ट्रॉंग नव्हता उमेदवार.
कारण काय असू शकतं? कारण अच्छा.
व्हेरी सिम्पल रिझन असं वाटत होतं की दुसरा आपण सुरुवातीपासून म्हणत होतो की एकदा स्ट्रॉंग कॅन्डिडेट दिला असता, ही सीट जरी शिवसेनेला दिली असती गौतम चाबुसकरांना तरी अण्णा बनसोडे इथं हरले असते.
कोण स्ट्रॉंग कॅन्डिडेट?
पण आज सीमा सावळेंना तरी दिलं असतं तरी पण अण्णा बनसोडेंना अवघड गेलं असतं.
सीमा सावळे यांचं पण नाव त्याच्यामध्ये
पण मला असं वाटतं अण्णा बनसोडेंना केक वॉक होऊ शकतं. पण तरीही मी काय एवढ्या 3 लाख मतदारांचं मन जाणू शकत नाही, काही होऊ शकतं. सुलक्षणा शिलवंत ताईंनी धीर धरावा, 23 पर्यंत काही कायापलट होऊ शकतो, ओव्हरनाईट काही पण होऊ शकतं, त्या जिंकू पण शकतात,
नाही. एक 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 मनोज एक सांगतायत सुलक्षणा शिलवंत यांच्या बाबतीमध्ये अंडर करंट जबरदस्त होता असंही म्हणतायत.
होऊ शकतं पॉसिबल. आपण 3 लाख लोकांचे मन जाऊन येऊ शकत नाही. कारण कसं आहे, मी आधी पण म्हणतोय की इथं कामं झाली नाही पिंपरी रिझर्व सीटमध्ये, म्हणून लोकांच्या मनामध्ये राग आहे. इथं काही कामं झाली नाही, इथं पर्सनल कामं झाली असतील व्यक्तींची, पण जे आपण कॉन्स्टिट्युएन्सीसाठी लागतं, पाण्याचा प्रश्न असू दे, इन्फ्रास्ट्रक्चरचा असू दे, ट्रॅफिकचा प्रश्न असू दे, ती कामं झाली नाही म्हणजे लोकांना राग आहे किंवा आमदार फोन उचलत नाही, हा परत रिटर्न कॉल करायचं सुविधा नाही आहे त्यांच्या फोनमध्ये, त्याच्यामुळे तो अंडरकंड होता, तो राग होता, तो राग व्यक्त केला आहे का, कदाचित केला पण असू शकेल, काय माहीत नाही.
त्याच्यावरती टीका
आणि पवार साहेबांच्या प्रेमापोटी पवार साहेब मावळ्यातनं हवेलीमधनं इलेक्शन लढत होते, बारामती हवेली बारामतीचा भाग होता, मग असं पण होऊ शकतं पवार साहेबांसाठी पण मतदान केलं लोकांनी केलं असेल, हा सांगता येत नाही.
हो बरोबर बरोबर. बारामती लोकसभा मतदारसंघ. बरोबर. आणि सुलक्षणा शिलवंत यांच्या बाबतीत नाही आहे आहे तशी.
शिलवंताई जिंकू पण शकतात असं होऊ शकतं, आपण जाणू नाही शकत.
त्याचं कारण असं आहे की शहरातला जवळजवळ जो या मतदारसंघातला 30-35 हजार जो आंबेडकरी जनता एक गठ्ठा मत आपण ज्याला म्हणतो ती सुलक्षणा शिलवंत यांच्या मागे ठामपणे उभी राहिली, हे या निवडणुकीमध्ये जाणवलं.
पण तुला माहिती का, एक बऱ्याच ठिकाणी सोसायटीमध्ये जे अण्णा बनसोडेंनी कामं करून दिले ना, त्यांच्या ज्या ब्लॉक्स बसवले वगैरे, ते ब्लॉक्स ऍक्च्युली ते बेकायदेशीर आहे, तरी पण ते जे बसवले गेलेत ना त्यामुळे अनेक सोसायटींमध्ये त्यांची वावा होताना मी बघितली.
काय ब्लॉक बसवणे
सोसायटीवाले जात होते, चला अण्णांनी एवढे तरी काम केले आमच्यासाठी असं म्हणत मी बघितले, ते पण बऱ्याच ठिकाणी चालू होतं.
नाही. मला ह्या मतदारसंघामध्ये आणखीन एक मोठा घोळ असा झाला आहे की प्राधिकरणामध्ये प्रामुख्याने विशिष्ट समाजाची नावं ही गायब झालेली, भाजपचे थोडक्यात नावं जी होती प्राधिकरण मतदारसंघातला जो पॉकेट होते आणि माझी
हो, मला पण अमोल देशपांडे म्हणत होता की भरपूर तिथे नाराजी पण होती अण्णा बनसोडेंच्या विरुद्ध, की
हां हां तर ती नाराजी, ती नावच गायब झाली नेमकी त्याच्यामधले. आणि याच्यामध्ये एक असं पण चर्चा जास्त फार मोठ्या प्रमाणावरती होती की आमदार बनसोडे नको आहेत, म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार नकोच आहे, तर मग त्याच्याऐवजी सुलक्षणा शिलवंत हा पर्याय म्हणून भाजपच्याही काही लोकांनी तो स्वीकारला होता.
बरोबर. तिथं एज्युकेटेड क्लास खूप आहे, प्राधिकरण, अकोडी, निगडी, हा तिथं तो क्लास कदाचित गेला असेल अण्णा बनसोडेंच्या विरुद्ध.
हा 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 त्याच्यामुळे तो
आणि सुलक्षणा शिलवंत खूप त्यांचं इमेज क्लीन आहे, एज्युकेटेड आहे हायली आणि पोलाईट आहे, त्यामुळे असं पण होऊ शकतं की भरपूर त्या त्या एरियामध्ये त्यांना मतदान झालं असेल, म्हणून हा, आपण जरी आपल्याला असं वाटतंय की आजच्या घडीला अण्णा बनसोडे हे त्यांचा कॉन्टॅक्ट चांगला होता, संपर्क चांगला होता लोकांशी आणि ते पुढे असतील असं जरी वाटत असेल तर काही होऊ शकतं याच्यामध्ये.
म्हणजे बरोबर आहे, थोडक्यामध्ये आहे. नाही, कारण त्याचं कारण असं आहे की अण्णा बनसोडे ते निवडणुकी चौथी होती, त्यांना 3 निवडणुकांचा मागचा अनुभव एकदा, पण त्यांना निवडणुकीचा अनुभव आहे.
हा, एकदा ते हरले तर दोनदा जिंकले, बरोबर.
जास्त 5 वर्ष काहीही करायचे नाही.
लोकांची जास्ती परिचित ते, बरोबर आहे.
निवडणुकीच्या शेवटच्या आठवड्यामध्ये ज्या पद्धतीने चमत्कार करतात त्याच्यावरती ते निवडणूक जिंकतात.
आणि सुरक्षा सिल्वनच्या केसमध्ये पण यांनी उशिरा जाहीर केली त्यांची उमेदवारी, त्यामुळे त्यांना मला म्हणजे मी पण त्यांना बघितलं नाही अनेक ठिकाणी, जसं कोणीतरी सांगत होते एक प्रेस नोट त्यांची खूप उशिरा आली नाही का, कारण त्यांना संधी नाही मिळाली ना ती तुम्हाला पोहोचण्यात, हा
उमेदवारी फार उशीर जाहीर केली नाही, त्या लोकांपर्यंत सुलक्षणा शिलवंत ह्या लोकांपर्यंत त्या प्रमाणामध्ये पोहोचल्या नाही.
पोहोचू शकल्या नाही.
तर तो एक
अण्णा बनसोडेंना काय गरज नव्हती कारण ऑलरेडी परिचित होते, पॅम्पलेट टाकलं, फेसबुकवर टाकलं तरी ते पोहोचू शकले होते लोकांपर्यंत.
तुला काय वाटतं कोण जिंकेल इथे?
अण्णा बनसोडेंना एज आहे, क्लिअर कट एज. तसं नाही म्हणत पण शिलवंताई हरतील, मी तरी पण नाही म्हणत, एज आहे एवढंच म्हणतो मी.
भोसरीच्या बाबतीमध्ये काय? भोसरी मतदारसंघामध्ये सुद्धा फार चुरशीची निवडणूक झाली. शहरातली मला वाटतं ही पहिलीच निवडणूक इतकी क्लोज कॉन्टॅक्ट जिला आपण म्हणतो, चुरशीची अटीतटीची निवडणूक. महेश लांडगे विरुद्ध अजित गव्हाणे, तुरंगी लढत अत्यंत चुरशीची. त्याच्यामध्ये सुद्धा महेश लांडगेंनी त्यांचे 10 वर्षाची संपूर्ण कारकीर्द पणाला लावली. योगी आदित्यनाथ, देवेंद्र फडणवीस यांच्यापासून पंकजा मुंडे यांनी सर्वांनी सभा घेतल्या. वातावरण निर्मिती अत्यंत उत्तम केली. महेश लांडगे यांची जनमानसामधली प्रतिमा ती क्लीन आहे, त्याच्याविषयी वाद नाही. त्यांच्या लोकांची कामं होतात म्हणून लोकांना दादा पाहिजेत असं ते स्वच्छपणे सांगायचे. परंतु कार्यकर्ते, माजी नगरसेवक किंवा बाकी अन्य पक्षाचे जे लोक आहेत त्यांना महेश लांडगे नको होते, महेश लांडगेंचं वर्चस्व नको होतं. त्याच्यामुळं अजित गव्हाणे हा त्यांना एक तगडा पर्याय होऊ शकतो सुरुवातीला वाटत नव्हतं, परंतु अगदी स्लो पॉयझनसारखा अजित गव्हाणे हे ज्या पद्धतीने त्यांनी संपूर्ण कार्यकर्त्यांना एकत्र केलं, महेश लांडगेंच्या विरोधातली नाराज जेवढी आहे ती सगळी एक गठ्ठा करण्यामध्ये अजित गव्हाणेंना मोठं यश आलं. त्याच्यामुळं ती फाईट अत्यंत चुरशीची झाली असं कालच्या निवडणुकीवरून वाटतं. आरोप प्रत्यारोप प्रचंड झाले. त्या मतदारसंघामध्ये जितका अटॅकिंग प्रचार झाला दोघांच्या बाबतीमध्ये,
नाही पण तुला इन शॉर्ट तुला असं म्हणायचं आहे की अजित गव्हाणे जिंकू शकतात?
मे बी अजित गव्हाणे जिंकू शकतात, अजित गव्हाणे जिंकू शकतात, ऐकून घे, अजित गव्हाणे जिंकू शकतात ते या अर्थाने की अमोल कोल्हेंनी ज्या पद्धतीने प्रचार केला आणि तो खाली परक्युलेट झाला.
नाही पण मला वाटत नाही की
तिथल्या स्थानिक मंडळींनी थोडक्यामध्ये भोसरी सोड, भोसरीचे गाववाले सुद्धा दरवर्षी दर 10 वर्षांनी पाहुणा बदलतात.
तरी मला वाटतं पहिलवान महेश लांडगेंना एवढं सोपं नाही चित करणं,
नाही तर नाही, ते अगदी अगदी ऐक नाही, सोपं नाही.
अजिबात सोपं नाहीये. कारण जी पॉप्युलरिटी महेश लांडगेंची, मी तुला सोपं सांगतो, भोसरी विधानसभा म्हणजे नुसती भोसरी नाहीये, भोसरीच्या पलीकडे पण भोसरी आहे.
आहे ना, आहे ना, आहे ना,
हा, भोसरी गावाच्या पलीकडे पण भोसरी आहे.
आहे ना, आहे आहे आहे
अनेक जे बाहेरचे लोक आहेत, जे भोसरीचे मूळ रहिवासी नाहीयेत, त्यांच्यामध्ये फक्त पॉप्युलरिटी जे आहे ना ती महेश लांडगेंची.
महेश लांडगे
अजित गव्हाणे अजून त्यांच्यापर्यंत पोहोचले नव्हते, जे बाहेरचे जे लोक आहेत. कारण महेश लांडगे तुम्हाला फेसबुकला दिसतात, व्हिडिओमध्ये दिसतात, पेपरमध्ये दिसतात, सगळीकडे महेश लांडगे.
नाही, ते
आणि महेश लांडगे जबरदस्त स्टार्ट मिळालं.
जनसंपर्क दांडगा आहे, त्याविषयी वाद नाही.
आणि कॅम्पेनिंग चालू व्हायच्या अगोदर, खूप अगोदर महेश लांडगेंनी सगळ्या भोसरीमध्ये त्यांचे मोठे मोठे बॅनर्स, पोस्टर लागलेले होते. मग महेश लांडगे मला वाटतं प्रत्येक घराघरामध्ये भोसरीच्या पोहोचले होते. अजित गव्हाणे पहिल्यांदा इलेक्शन आमदारकीचे लढवत होते. याच्या अगोदर फक्त मला वाटतं कॉर्पोरेशनचीच इलेक्शन लढवलेली त्यांनी आणि ते सीमित पॉप्युलरिटी होती.
बरोबर,
भोसरीच्या पलीकडं महेश लांडगे कानाकोपऱ्यात पोहोचले होते. तो ॲडव्हान्टेज महेश लांडगेंना आहे. म्हणून मला वाटतं महेश लांडगेंना चित करणं भोसरीमध्ये खूप अवघड आहे.
तेवढं सोपं नाही, तेवढं सोपं नाही. परंतु
खूप महेश लांडगेची पॉप्युलरिटी खूप आहे. दोन टर्म MLA चांगले ते
भोसरीची आतापर्यंतची स्ट्रॅटेजी अशी आहे की त्यांना
आणि विधानसभा पण गाजवली महेश दादांनी.
त्यांना ऐकून तर घे, त्यांना त्यांना नको असेल.
व्हिडिओ व्हायरल गेलेले आहेत महेश दादांच्या, सगळीकडे परिचित आहे. तो ॲडव्हान्टेज असतो. आता मी माझ्या काही साऊथ इंडियन लोकांशी बोलत होतो तर ते दुसरा उमेदवार कोण असं विचारत होते. याचा अर्थ काय की जे बाहेरचे पण लोक आलेले, हा, पोचले नाहीत ना, त्यांना वेळ तेवढा नाहीये.
म्हणजे अजित गव्हाणे पण पोहोचले नाहीत.
तो आत्ताच मला वाटतं पहिल्यांदा आमदारकी लढत होते. याच्या आधी सीमित होते, फक्त कॉर्पोरेशन इलेक्शन लढत होते. महेश लांडगे सगळीकडे पोहोचले. शेवटी शेवटी तुम्ही बघितलं इलेक्शन चालू व्हायच्या अगोदर अनेक व्हिडिओ महेश लांडगेने सोडले, जे सोसायटीमध्ये पाणी, रस्ता, जरी असं वाटत होतं की उशिरा जागे झाले तरी पण कामं झाली, भरपूर कामं झालीत
म्हणजे कामं झाली ना, कामाविषयी बिलकुल म्हणत नाही. नाराजी 10 वर्ष जी
भोसरीमध्ये. फक्त मला काय दुर्दैव वाटतं ते की भोसरी चौकापासून जो रस्ता आहे आळंदी रोड जाण्याचा, बाप रे, त्या त्या छोट्या 1-1.5 किलोमीटरच्या रोडसाठी आपल्याला 1.5 तास लागतो कधी कधी.
नाही नाही, कॉर्पोरेशनचे, अरे कॉर्पोरेशनची कामं सोड, जी कॉर्पोरेशन तू म्हणून तू ऐकून तर घे ना, जी कॉर्पोरेशनची कामं, अरे जी कॉर्पोरेशनची कामं झाली तीच आमदार स्वतः केली सांगतात ना.
तो महेश दादांनी काम केलंच नाही, ते खूप दुर्दैव वाटतं. ती कॉर्पोरेशनची नसली तरी पण आहे ना, अनेक हजारो लोकांना त्रास होतो ते तिथली लोक. हो
आमदारकीची काय कामं झाली ही सांग ना, त्याच्यामध्ये ते नाही ना त्याच्यात दिसत. प्रॉब्लेम तो आहे लोकांना आमदारकीची
ना, पण शेवटी लोकांना कामं झालेली ना ते महत्वाचं असतं.
ते कॉर्पोरेशननी, अहो ती कॉर्पोरेशननी केलेली कामं.
आता अनेक सोसायटीमध्ये व्हिडिओ बघितले, त्यांनी पाणी अवेलेबल करून दिलं महेश दादांनी, रस्ते करून दिले. बाबा केलं तरी ना, नगरसेवक नाहीच आहे ना सध्या, तर डबल काम करावं लागतंय.
मग महापालिकेच्या कामावरती आमदारकी खासदारकीची निवडणूक लढता का तुम्ही?
नाही करणार काय, 2 वर्ष झाले, 2 वर्ष जास्त वर्ष झाले नगरसेवकच नाहीये बेचारे महेश लांडगेना दोन्ही कामं करायला लागत होते ना.
करप्शनचे मुद्दे काहीच नाही. अरे करप्शनचे मुद्दे काहीच नव्हते याच्यात.
आहेच ना करप्शन जरूर कर
हा, मग ते करप्शन सगळं तिथं मतदारांनी माफ केलं म्हणायचं.
नाही ना, मतदारांचं कुठं लक्ष असतं नाही.
ते विचार, करप्शन हा विषय होत नाही निवडणुकीचा.
तू आणि मी पत्रकार म्हणून आपण ट्रेल करत असतो, लोक लक्ष देत नाही करप्शनच्या विषयामध्ये.
करप्शनचा विषय निवडणुकीमध्ये होत नाही का?
होतो ना, पण सामान्य माणसं आहे ना, ते काय लक्ष देत नाही.
हा,
त्यांना काय बाबा आला माझं काम झालं म्हणजे तो भारी, असं असतं. सामान्य माणसाच्या पर्स्पेक्टिव्हने जायचं मतदान करणार
योगी आदित्यनाथनी बटेगे कटेगे म्हटलं, हा मुद्दा भोसरीला लागू पडतो का?
नाही. आपल्या लागू नाही पडत, आपल्या पिंपरी चिंचवडमध्ये लागू नाही पडत अजिबात बटेंगे आणि कटेंगे. पण बटेंगे आणि कटेंगे तर त्यांनी एक्सप्लेन केलेलं आहे. बटेंगे कटेंगेचा अर्थ म्हणजे कसं सेफ राहायचं म्हणून. जसं मोदींनी पण सांगितलं की बटेंगे कटेंगे म्हणजे ऍक्च्युली कटेंगे नाहीये इथं, म्हणजे आपण एकत्र राहिलो तर कसं सेफ राहू असं त्यांचं म्हणणं आहे.
म्हणजे मुस्लिम मतदार आणि हिंदू मतदार याचं ध्रुवीकरण करण्याचा तो
करण्याचा तो प्रयत्न होता, पण इथं चालणार नाही ना. आपण एवढे वर्षानुवर्ष आज पिंपरी चिंचवडमध्ये राहतोय, गुन्ह्या गोविंदाने राहतोय, सगळे सगळे समाज इथं, ते काय चालणार नाही. योगी काय बोलले ते, योगीचे काय व्हिडिओ पण व्हायरल झालेले नाहीये.
थोडक्यामध्ये तुझं म्हणणं असं आहे की भोसरीमध्ये महेश लांडगे हे जिंकू शकतात.
मला तर 100% वाटतं महेश लांडगेंनाच एज आहे, क्लिअर कट एज आहे.
अगदी
पण जसं तू म्हणलाय शेवटी 4-5 नगरसेवक पण अजित बरोबर गेले, हा, अनेक अनेक ठिकाणी चिखली, चऱ्होली ठिकाणी वातावरण बदललं होतं.
नाही नाही
भोसरी सोडून अनेक ठिकाणी अजितच्या बाजूने वातावरण झालं, असं पण होऊ शकतं. अजित गव्हाणे 265 मतांनी पण जिंकू शकतात, असं पण होऊ शकतं.
नाही आहे, दोन्ही दोन्ही शक्यता आहे. अरे 1200 सुलभा वळे 1200 मतांनी फक्त हारल्या होत्या शिवसेनेच्या विलास लांडेच्या विरोधात, त्याच्यामुळे ती इतकी क्लोज मध्ये झाली होती.
पण मला असं वाटतं बरोबर आहे. नाही, पण मला असं वाटतं स्ट्रॅटेजी खूप चांगली अडॉप्ट केली महेश लांडगेंनी. खूप चांगले, काय म्हणतो ना आपण, एका बॉलरला काय लागतं, एक स्टार्ट घ्यावा लागतो. तो महेश लांडगेंना फडणवीसांनी सिग्नल दिला आणि महेश लांडगेंनी खूप चांगली स्टार्ट केली.
बरोबर.
आणि बॉलरला स्टार्ट लागत असतो, मी वारंवार म्हणतोय की त्यांनी खूप कॅम्पेनिंगला त्यांना अवधी मिळाला, खूप काम करायला संधी मिळाली त्यांना. जसं अजित गव्हाणेंना नाही मिळालेलं.
नाही मिळालं, नाही मिळालं.
शेवटच्या मिनिटाला काय आहे ते पटायला खूप पटापट पटापट करायचं होतं त्यांना.
महाविकास आघाडीचे
तो रेस अगेन्स्ट टाइम म्हणतो ना आपण तसं.
तीनही उमेदवार फार उशिरा डिक्लेअर झाले, त्यांना कोणालाही तशी संधी मिळालेली नाही.
हो, नाही, करेक्ट,
हे अगदी मान्य करायला पाहिजे. महेश लांडगे हेच उमेदवार असणार भाजपचे हे आधीपासून निश्चित होतं. त्यांचं कॅम्पेनिंग हे 5 वर्ष चालू असतं, निवडणुकीपुरती नसतं.
5 वर्ष करेक्ट. हो, पण शेवटच्या टप्प्यामध्ये जे म्हणतात 3-4 महिने ते जबरदस्त होतं महेश लांडगेचं, ते तर त्यांना ऍडव्हान्टेज होतं.
त्याच्यामुळे ते लोकांपर्यंत नाही ना. त्यांचा सोशल मीडिया त्यांचे पॉवरफुल आहे, त्यांची यंत्रणा कार्यकर्ते पॉवरफुल आहे.
हो, तरी मी परत रिपीट करतो, असं म्हणत नाही मी. हा, मी असं म्हणत नाही की अजित गव्हाणे हरतील. मी परत म्हणतोय की मला क्लिअर कट मी असं भेट,
<laughs> हा मतदार मतपेटीमध्ये मतं बंद झालेले आहेत, हे आपले सगळे अंदाज आहेत.
कारण काय आपण बोललो, पण कसं आहे, आपण बोललो, आपण दोघं एक्सपिरियन्स पत्रकार आहोत.
परिस्थिती काय आहे त्याच्यावरती आपण अंदाज व्यक्त करतोय.
आपण जर बोललो की त्यांना वाईट वाटतं.
नाही, आपण निकाल देत नाही.
मागच्या वेळेस मी बोललो की आढळराव हरतील असं म्हणून आढळरावांच्या बॉडी लँग्वेज विषयी आढळरावांना वाईट वाटलं. माझे चांगले मित्र आहेत की मला असं वाटतं की बोलू नये आपण की काय आपल्याला काय सांग तसं काय एक्झॅक्टली आपण पण एक्झिट पोल सारखं जे सॅम्पल पीस आहे, इकडे तिकडे जे भेटतं, वातावरण जे निर्माण होतं त्याच्या आधारावर आपण बोलतोय.
नाही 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 आपलं काम तटस्थपणे निरीक्षण करणं, त्याच्यावरती
महेश लांडगेचं जसं वातावरण क्रिएट केलं त्यांनी, एक वातावरण जबरदस्त क्रिएट केलं आणि अनेक महिने मग लोकांच्या नजरेमध्ये या इलेक्शनच्या रिंगणामध्ये काय असतं, तुमची व्हिजिबिलिटी खूप इम्पॉर्टंट.
हा एक्झॅक्ट पोल नाही.
तुम्ही व्हिजिबिलिटी किती लोकांपर्यंत तुम्ही पोहोचता.
नाही, ते महत्वाचं, ते विजिबिलिटी लोक पण पोहोचतात, ते महत्वाचं.
तर मला सांग, अजित गव्हाणे पोहोचू शकले असतील का सगळ्या कानाकोपऱ्यामध्ये, चऱ्होली, तलवडे, शेवटच्या घरापर्यंत?
नाही नाही,
नाही. महेश लांडगे पोहोचू शकले ना, तर पोहोचणं, त्या मतदारांना भेटणं, त्यांच्याबरोबर हात मिळवणं, त्यांच्याशी बोलणं, तशी ती इमेज आहे दादांची, महेश दादांची इमेज आहे.
त्यांची क्रेज आहे. महेश लांडगेंची क्रेज आहे, महेश लांडगेंची क्रेज आहे, महेश लांडगेंची क्रेज आहे, त्याविषयी सेलिब्रिटी येते, त्याशी वाद नाही.
एक गोडवा आहे महेश लांडगेमध्ये, एक गोडवा आहे. हो, जरी समजा अजित गव्हाणे जरी हरले ना, तर अजित गव्हाणेनं खूप मोठं फ्युचर आहे अजून, ते आपली कॉन्स्टिट्युन्सी क्रिएट करू शकतात.
थोडक्यात थोडक्यात मनोजच्या मते, तुझ्या मते स्पष्ट सांगायचं तर इथे महेश लांडगे जिंकतील.
जरी हरले तर म्हणतो, हरणार नाही असं म्हणत नाहीये मी.
माझं स्पष्ट मत आहे की इथे अजित गावडे जिंकतील. हा भोसरीच्या बाबतीतला विषय झाला. मावळच्या बाबतीत तुला काय वाटतं?
मला मावळच्या बाबतीत सुनील शेळकेच वाटतं. सुनील शेळके मला वाटतं मातब्बर आहे, जबरदस्त स्ट्रॉंग आहे खूप. सुनील शेळके प्रकाश होतात पण खूप होते, विजिबल खूप होते.
जरी बीजेपीने काही काड्या केल्या असतील तरी पण मला असं वाटतं की सुनील शेळके जिंकतील, त्यात काय वादच नाही.
नाही, खरं आहे ते. मावळच्या बाबतीमध्ये सुनील शेळकेंचा पूर्वी 5 वर्षातले
आणि सुनील शेळकेने करून घेतलं जे जे काय करायचं होतं ते करून घेतलं, दादांकडनं फडणवीसांकडनं करून घेतलं सुनील शेळके.
5 वर्षातली जी कामं पाहिली तर सुनील शेळके तिथे जिंकू शकतात. बापू भेगडे हे सगळे मिळून एकत्र बापू भेगडेंच्या मागे उभे राहिले
हा, बापू भेगडेंनी जर आधी स्टार्ट घेतला असताना आयत्या वेळेला ते रिंगणात आले ना, आयत्या वेळेला जरा थोडं अवघड पडतं उमेदवाराला.
तर फरक पडला असता,
तर तुम्ही खूप आधीपासून जर स्टार्ट घेतला असता आणि प्रयत्न केले असते, हा जो बंड जो केलेला आहे तो आधी करायला पाहिजे होता.
तर फरक पडला असता.
एक 6 महिने 8 महिने, 8 महिन्याच्या अगोदर जरी तेव्हा जर नॉईजेस झाले असते तर बापू भेगड्यांना चान्स होता. पण सुनील शेळके मला नाही वाटत की कंटिन्युअसली सुनील शेळके लोकसभेच्या वेळेस पण सुनील शेळकेंचे तुम्ही जर व्हिडिओ बघितले तर आपला आमदार आहे म्हणून मावळकरांना वाटतो आपला आमदार आहे, फेमस आहे बाबा आणि काम करणारा माणूस आहे सुनील शेळके.
घराघरात लोकांशी जास्तीत जास्त पोहोचले.
अजितदादांच्या अतिशय संपर्कात आहे, एक फोन केला की अजितदादा पळत येतात मावळला, जबरदस्त. त्यामुळे मला वाटतं सुनील शेळके पुढे असणार आहे मावळला.
गेल्या 5 वर्षातली कामं सगळी पाहिली तर सुनील शेळके जिंकायला हरकत नाही. धन्यवाद मनोजजी.
नाही, तरी पण मला असं म्हणायचं की हे सगळे आपले मित्र आहेत, शंकरभाऊ असू दे किंवा राहुल कलाटे, महेश दादा, अजित गव्हाणे असू द्या, हे अण्णा बनसोडे, सुलक्ष, हे आपल्या पिंपरी चिंचवडकर जीवाभावाचे लोक आहेत. आम्ही दोघंही असं म्हणणार नाही की ते हे पडेल ते पडेल. आमची जस्ट एक ओपिनियन, एक वातावरण जे निर्माण होतं हा त्या वातावरणाच्या आधारे आम्ही बोलतो, जे आम्ही सतत लोकांशी चर्चा करत असतो, बोलत असतो, हा त्याच्या आधारावर आम्ही बोलतो की कोणाला एज आहे असं म्हणतो.
त्याच्यावरून आपण आपले अंदाज व्यक्त करतो आपण.
पण तरी पण जर तुम्ही म्हणलं चिंचवडच्या याच्यामध्ये जर म्हणलं 6 लाख लोक, 6 लाख लोकांची मनं तुम्ही जाणू नाही शकत, 6 लाख लोकांपर्यंत तुम्ही पोहोचू नाही शकत.
हे मनोज, हे जे अंदाज आहेत हे अंदाज आहेत.
हा
निवडणुकीमध्ये आता आपण सगळे पाहिलं की एक्झॅक्ट पोल नाही, एक्झिट पोल आहेत ते. जे काल मतदान झालं त्याच्या आधारावरती प्रत्येक बूथवरून 2-2, 3-3, 4-4, 5-5 सॅम्पल घेतले, त्याच्यानुसार ते एक्झिट पोल तयार होतात. आम्ही सुद्धा काल मतदान सुरू असताना ज्या ज्या ठिकाणी फिरलो त्याच्यावरून जे काही अंदाज बांधले त्याच्यानुसार ही चर्चा करतोय.
नाही, आपण मागच्या
ह्याच्यामध्ये निकाल बदलू सुद्धा शकतात. म्हणजे तिकडे प्रत्येक चारही मतदारसंघामध्ये आपण ही जी चर्चा करतोय ही तिथले जे फॅक्ट्स अँड फिगर्स आहेत त्याच्या आधारावरती करू शकतो.
आणि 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 काय आपण काय पूर्णपणे चुकत नाही.
याच्याशिवाय अंडर करंट वेगळे असतील तर निकाल वेगळे सुद्धा असू शकतील. मनोजजी,
नाही, मला एकच म्हणायचं की आपण जसं बोलतो की आपण पूर्णपणे चुकत नाही. आपण आप्पा बारणेंविषयी मावळमध्ये जेव्हा आप्पा बारणे लढत होते, आपण म्हणत होतो, जे वातावरण निर्माण झालं होतं प्रत्येकाशी आपण भेटतो, ते प्रत्येक जण म्हणत होता की आप्पा बारणे हारणार म्हणून. तेव्हा मग आपली ओपिनियन बनली की आपल्याला वाटत होतं की आप्पा बारणे हारतील. आप्पा बारणे जिंकले, पण 1 लाख मतं कमी झाली. म्हणजे 1 लाख लोक जे 2,25,000 ते जिंकले होते, तर 1,25,000 लोक त्यांच्या विरुद्ध गेले ना, बरोबर आहे का?
बरोबर बरोबर, हे अंदाज आहेत.
मग एवढी लोक का विरुद्ध गेले? मग आपण का पूर्णपणे चुकत नाही, आपला अंदाज काय पूर्णपणे चुकत नसतो, प्लस मायनस होत असतो.
नाही नाही, हे अंदाज आहेत आपले. चलो, धन्यवाद मनोजजी, वेळ दिला, खूप खूप धन्यवाद.
Thank you.
Yes, thank you. किती वेळ झाला?